नमस्कार मित्रांनो, Virar Cha Koli यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण सकाळी पिंजरे टाकलेले आहेत, तर आपण आलो आहे संध्याकाळी उचलायला आलेलो आहे. तर मित्रांनो, पिंजऱ्यामध्ये लगेच लगेच उचलायला आपण येऊ नाही शकत. एक तर आपण संध्याकाळी जर पिंजरे टाकले तर सकाळी उचलायला लागते, नाहीतर सकाळी टाकलं तर संध्याकाळी पिंजरे उचलायला लागतात. असं आपल्याला 8 तासाचा त्याच्यामध्ये गॅप द्यायला लागतो. तर बघूया आता आपण पिंजरे उचलायला आलेले आहेत, बघूया उचलून काय बघायला भेटते आपल्याला. पिंजरे आपण उचलून घेऊया. ओटीचा टाईम आहे, ओटी लागलेली आहे आणि तुम्ही ओटीचं वाहन बघू शकता किती जोरात आहे, किती जोराची ओटी लागलेली आहे. मित्रांनो, पिंजरे भरपूर हेवी आहेत, तर ताकद भरपूर लावायला लागते. बघूया आपल्याला काय बघायला भेटते. याच्यामध्ये काय ना मिळत, आपण हा सोडून देऊया. मित्रांनो, आपण दुसऱ्या पिंजऱ्यावर आलेलो आहे आणि पहिल्या पिंजऱ्यामध्ये आपल्याला काहीच बघायला नाही भेटलं. दुसऱ्या पिंजऱ्यावर बघू काय बघायला भेटते. आपण 3 पिंजरे टाकलेले आहेत, बघूया उचलून काय बघायला भेटते आपल्याला.
आणि मित्रांनो एकरू आहे, एकरू पडलेला आहे, बघू शकता. एकरू बघा धरपडते, त्याला खेचून घेतो. आपल्याला दुसऱ्या पिंजऱ्यामध्ये एकरू पडलेला आहे. एकरूची साईज मस्त आहे, मीडियम साईजमध्ये आहे पण मस्त आहे. मित्रांनो एकरू बघू शकता, मस्त मीडियम साईज आहे पण मस्त आहे, जिवंत पीस एकदम जबरदस्त. <laughs> मित्रांनो आपण आता तिसऱ्या पिंजऱ्यावर आलेलो आहे. बघूया तिसरा पिंजरा, याच्यामध्ये काय बघायला भेटते. तिसऱ्या पिंजऱ्यामध्ये आपल्याला काय बघायला भेटते बघूया. आणि याच्यामध्ये काहीच नाही मिळत, आपण सोडून देऊया. मित्रांनो माकलाचं बिल आहे, इथून तर तिथपर्यंत. हा बघा दिसतो, हा बघा माकुल आहे, माकुल दाखवतो तुम्हाला. याच्यामध्ये आहे, त्याच्यामध्ये पण एक आहे. पहिला आपण याला काढून घेऊ. बघा आता बिलीतून तोडून घेऊ, मधूनच तोडू आपण बिल. कुठून निघतो बघू. आला आला आला, बघ कसक्या, बघा काय साईज आहे, मस्त. एकच होता, आपल्याला वाटलं दोन आहेत, एकच होता. मित्रांनो तुम्ही पाहू शकता त्या बिलातून माकूल उतरलाय तो बघा, उतरून आणि इकडे थांबलाय बघा, इकडे थांबलाय बघा, इथे जवळपास खाडीत येऊन थांबलाय पाण्याच्या साईडला. तर आपण त्याला पकडूया. आपला हा दुसरा माकूल आहे आणि बघू शकता हलक्या हाताने उचलून त्याला घेतलेला आहे. बघा आपल्याला दोन माकूल भेटलेले आहेत. त्या बिलातून तो बाहेर उतरला आणि इकडे खाडीमध्ये येऊन ना थांबलेला होता. बघा तो कडे आहे, आतमध्ये माकूल आहे दिसतो, बिलात येऊन बाहेर बसलेला आहे. त्याला पकडूया. बघू शकता मित्रांनो त्याच्यामध्ये आहे. पकडण्याचा प्रयत्न करतो, भेटला तर ठीक, नाहीतर मग बिल खोदून न काढायला लागेल. पाकली गेली मित्रांनो, त्याची पाकली तुटली बघा, तो गेला आतमध्ये, त्याला खोदून काढतो. तुटलेली आहे, त्याचा एक हात तुटून आलेला आहे.
बऱ्याच आतमध्ये गेलाय. थोडं कट कर. बघा मित्रांनो, एवढं बिल खोदून काढलं आणि फायनली त्याच्या जवळ आपण पोचलेलो आहे. पक्का घट्ट जाऊन बसलाय, टाईट जाऊन बसलेला आहे बिलात. बिल अजून खोदूया. हा बघा, आपण याला काढलेला आहे बघा. आणि याची हे एक हात तुटलेला आहे. हा बघा, खेचताना एक हात तुटला, तरी पण आपण याला काढलं, खोदून काढलं बिल. आपल्याला 3 भेटलेले आहेत. बघू शकता, मस्त साईज आहे आणि जिवंत आहे. मित्रांनो, माकलाचा जरी एक हात तुटला किंवा 2 किंवा 3 तुटले, किती तुटले तरी पण त्याचं वैशिष्ट्य असं आहे की तो परत निर्माण करू शकतो. त्याच्याने त्याला काही फरक नाही पडत, परत निर्माण करू शकतो तो. बघू शकता.
मित्रांनो, आपल्याला एक एकरू आणि 3 माकुल भेटलेले आहेत. तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि Virar cha Koli यूट्यूब चॅनलला तुम्ही लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा आणि व्हिडिओचा आनंद घ्या.